हा सामुदायिक कार्यक्रम आहे, सामूहिक आहे, एकट्या दुकट्याचा खेळ नाही आहे. म्हणून सर्वांच्या कामाच्या व्याप बघून आज ग्रामजयंतीच्या निमित्तानं तो सुद्धा आपण कार्यक्रम या ठिकाणी घेत आहोत. मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सन्माननीय खोडे महाराज स्वीकारतील अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही सत्कार घेणार आहोत. भाषण वगैरे आपण ठेवणार नाही, कारण खोडे महाराजांना आपल्याला ऐकायचं आहे. परंतु तत्पूर्वी आपण या ठिकाणी सत्कार घेऊया. सत्कारापूर्वी एक प्रास्ताविक म्हणून आमच्या या ठिकाणी कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय खोडे महाराज यांचं स्वागत सन्माननीय गंगाधरराव पाटील करतील अशी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी दुसरे सत्कार मूर्ती सन्माननीय अकोला जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बालमुकुंदजी भिरड. पहिल्या दोन वर्ष ते अकोला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना या समितीचे अध्यक्ष सुद्धा आदरणीय बालमुकुंद भाऊ होते आणि अतिशय समर्थ धुरा त्यांनी आपल्या समितीची सांभाळली आणि या शहरामध्ये राष्ट्रसंतांच्या पुण्यतिथी महोत्सवाची मूर्तमेढ होण्याचं काम आदरणीय भाऊंनी केलं, हे सुद्धा या ठिकाणी प्रकर्षानं सांगितलं पाहिजे. मी या ठिकाणी आदरणीय सावळे गुरुजींना विनंती करतो की त्यांनी आदरणीय बालमुकुंद भाऊंचा सत्कार करावा. यानंतर या ठिकाणी दुसरे सत्कार मूर्ती अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकारिणी सदस्य आणि आपल्या पुण्यतिथी महोत्सवामध्ये आपण वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं. त्या वक्तृत्व स्पर्धेला सर्वच बक्षीस ज्यांनी दिलं, सर्वच बक्षीस एकट्याच माणसाने दिले, ते असे आदरणीय सन्मान्य रवींद्रजी मुळगावकर यांचा सत्कार करण्याकरता मी सन्मान्य खामलकर गुरुजींना विनंती करतो की त्यांनी आदरणीय रवींद्र भाऊ मुंडगावकर यांचा सत्कार करावा, स्वागत करावा.
या ठिकाणी दुसरी एक भरीव मदत देणारे सन्माननीय अकोला बाजार समितीचे संचालक आणि आदर्श गाव एकलाराचे सरपंच सन्माननीय राजेशजी बेले यांच्या वडिलापासून अतिशय मोठं काम, जिल्ह्याचे जिल्हा सेवाधिकारी सुद्धा राहिले आणि राष्ट्रसंतांना राष्ट्रसंतांनी ज्यांना आशीर्वाद दिला होता असे मुकुटरावजी बेले यांचे चिरंजीव दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा गुरुदेवाचं काम निष्ठेने करतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे. मी आदरणीय राजेशजी बेले यांना विनंती करतो की त्यांनी सत्कार स्वीकारावा आणि सन्माननीय गजाननरावजी जालमकर यांनी शहर सेवाधिकारी यांनी राजेशजी बेले यांचा सत्कार करावा. आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी सन्माननीय नरेंद्रजी पाटेकर, मी परिचय दिला आहे त्यांचा की अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या कामासोबतच दोन्ही उभयता पती आणि पत्नी की ज्यांनी तुकडोजी महाराजांच्या विचारांना एका संस्थेशी जोडून, एका मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेशी जोडून हा विचार देशाच्या बाहेर कसा जाईल, निश्चितच जगाच्या पाठीवरचा हा विचार आहे आणि तो त्या उंचीवर गेला पाहिजे हे स्वप्न ज्यांनी पाहिलं आणि त्या पद्धतीचं काम ज्यांनी सुरू केलं असे नरेंद्रजी पाटेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय शेख गुरुजींना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय नरेंद्रजी पाटेकर यांचा सत्कार करावा. या ठिकाणी आपण इतर मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी उरकूया. या ठिकाणी आदरणीय सन्माननीय रामेश्वरजी बरगट उपस्थित आहेत. मी आदरणीय राजेंद्रजी गाडगे, राष्ट्रीय युवक संघटनेचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय रामेश्वर दादा बरगट यांचं स्वागत या ठिकाणी करावं. या ठिकाणी सेवा समितीचे अध्यक्ष सन्माननीय बलदेवरावजी पाटील उपस्थित आहेत.
ते उभे असले बसले असले तरी एक मोठा आधार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्यांचा आहे. आणि त्यांनी अख्खी हयात या गुरुदेव सेवा मंडळ या तत्वाशी तडजोड नाही, हे तत्व सोडून, हा विचार सोडून ज्या माणसाने कधी आयुष्यात दुसरा विचार कधी केला नाही आणि दुसरा विचार मान्य सुद्धा केला नाही, असं एक कडवट व्यक्तिमत्व आदरणीय तात्यासाहेब बलदेवरावजी पाटील यांचा स्वागत करण्याकरता सन्माननीय डॉक्टर अजयजी उपाध्याय यांना विनंती करतो की त्या आदरणीय तात्यासाहेबांचं स्वागत करा. या ठिकाणी जिल्ह्याचे माजी जिल्हा सेवाधिकारी सन्माननीय किशोर भाऊ वाघ या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सन्माननीय गजाननरावजी हरणे यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय किशोर भाऊ वाघ यांचं स्वागत करावं. सन्माननीय गोवर्धनजी खवले त्यांनी या ठिकाणी चिंतन प्रकट केलं सामुदायिक प्रार्थनेवर आणि विचाराची खोली ज्या माणसामध्ये आहे आणि असे व्यक्तिमत्व दुर्मिळ असतात, अशा लोकांना सेवा मंडळाच्या लोकांनी जपलं पाहिजे असं मला वाटते. मी आदरणीय डॉक्टर अशोकजी रत्नपारखे यांना विनंती करतो की आदरणीय गोवर्धनजी खवले यांचं या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय सावडे गुरुजी यांचं स्वागत सन्माननीय निलेशजी ठाकरे सर करतील अशी त्यांना विनंती करतो. राष्ट्रीय कीर्तनकार, युवा कीर्तनकार, संबंध विदर्भामध्ये नव्हे महाराष्ट्रामध्ये फिरून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराची पताका शिक्षकी पेशासोबत राष्ट्रीय कीर्तनकार म्हणून जे अतिशय उमद व्यक्तिमत्व समोर येत आहे, आदरणीय श्रीकृष्ण सावळे गुरुजी यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत झालंय. या ठिकाणी ज्या संस्थांनी व्यक्तींनी आपल्याला मदत केली त्यांचे काही प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय या राज्याचे आमदार सन्माननीय महादेवरावजी जानकर, एक मोठं व्यक्तिमत्व, एक चळवळीतून पुढे आलेलं व्यक्तिमत्व, विदर्भातील नाही, मराठवाड्यातील, आपल्या बाजूच्या मराठवाड्यातली नाही, पश्चिम महाराष्ट्रातलं एक व्यक्तिमत्व. उद्घाटनाच्या दिवशी उद्घाटनाच्या पत्रिकेत नाव नाही, कार्यक्रमात कुठं नाव नाही, परंतु राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी मी गेलो पाहिजे. आणि आम्हाला निरोप धरला की मी अकोला शहरामध्ये आहे, मला त्या कार्यक्रमाला यायचं आहे. या ठिकाणी आमचे रवींद्रजी घोंगे, रविभाऊ घोंगे आणि सुमित भाऊ नवलकर या ठिकाणी उपस्थित आहेत. या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सेवा समितीशी संपर्क साधला. महादेवराव जानकर आमच्या उद्घाटनीय कार्यक्रमाला आले. निश्चित आमच्या कार्यक्रमाची उंची त्या दिवशी अधिक वाढली आणि फक्त खाली हात आले नाही, बोलून गेले नाही, कबूल करून गेले की हा विचार टिकला पाहिजे, हा विचार पुढे गेला पाहिजे, याकरता आर्थिक बळ महत्वाचं आहे. केवळ भाषण देणाऱ्यांची संख्या खूप आहे, आम्हाला उपदेश देणारे भरपूर लोक येतात, परंतु फक्त उपदेश करून नाही गेले. तर मी दरवर्षी, या वर्षी उपस्थित आहे, पुढच्या वर्षी असेल नसेल, दरवर्षी या कार्यक्रमाला मी एक लाख रुपये तुम्हाला देत जाईल. बोलून गेले. आम्हाला वाटलं अनेक लोक येतात, बोलून जातात, अनेकांनी कबूलही केलं आम्हाला की दादा हा विचार टिकला पाहिजे, हा चालला पाहिजे, याकरता आर्थिक बळ कमी पडतं जर आम्ही त्यासाठी बसलेला, परंतु मदतीचा हात मात्र ठराविकच लोक आहेत समाजामध्ये त्यांनी दिलाय. परंतु महादेवराव जानकर निघून गेले. पंधरा दिवसांनी रवी भाऊंना फोन आला की मला खाते नंबर पाठवा, मी बोललो, मला ते एक लाख रुपये पाठवायचे आहेत. आणि पंधरा दिवसानंतर जे बोलले एक लाख रुपये, ते एक लाख रुपये आमच्या सेवा समितीच्या खात्यात त्यांनी पाठवून दिले. त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर आहेत. मी रविभाऊ घुंगे आणि सुनील भाऊ आहे, मी रविभाऊंना विनंती करतो आणि त्यांचे काही सहकारी असतील त्यांना की त्यांनी आदरणीय महादेवरावजी जानकर यांच्या वतीनं आमचा सत्कार स्वीकारावा. सन्माननीय रविभाऊ घुंगे आणि त्यांचे सहकारी. या ठिकाणी आदरणीय समितीचे अध्यक्ष सन्माननीय बलदेवरावजी पाटील यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी महादेवरावजी जान आमदार महादेवरावजी जानकर यांच्या वतीनं रविभाऊ घुंगे यांचा सत्कार करावा. या ठिकाणी आमचे गुरुवर्य सन्माननीय शेख गुरुजी यांचा स्वागत या ठिकाणी सन्माननीय खांदोडे सर करतील अशी त्यांना विनंती करतो. सन्माननीय शेख गुरुजींचं स्वागत खांदोडे सर. या यानंतर या ठिकाणी अकोला शहरामध्ये बसंती चॅरिटेबल ट्रस्ट हे डायलिसिस सेंटर आहे आणि त्या डायलिसिस सेंटरमध्ये मोफत अनेक रुग्णांचे डायलिसिस करून दिले जाते आणि त्या संस्थेचे श्याम चांडक यांना यावर्षीचा त्यांच्या कार्याप्रती कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. त्यांचा कार्यगौरव पुरस्कार झाल्यानंतर त्यांनी आमच्या समितीला एक मोठी मदत केली की मी तुकडोजी महाराज, मी नागपूरला जाताना पन्नास वेळा मी गुरुकुंज आश्रमात जेवलो जेवलो असेल, परंतु मला दान देण्याची वेळ कधी गुरुदेव सेवा मंडळाकडे आली नाही किंवा मला त्यांनी मागितलं नाही. आणि तुम्ही माझा कार्यगौरव, माझा कामाचं माझं काम पाहून तुम्ही माझा कार्यगौरव पुरस्कार देऊन गौरव करता. स्वर्गीय कालूरामजी रोहिणा ट्रस्टच्या वतीनं आपण दरवर्षी हा पुरस्कार देत असतो कार्यगौरव, तो यावर्षी श्याम चांडक यांना आपण दिलेला आहे. त्यांचे प्रतिनिधी सन्माननीय निलेशजी सातव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय सातव भाऊसाहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि या ठिकाणी आमच्या समितीच्या वतीनं सन्माननीय श्याम चांडक यांच्या वतीनं सत्कार स्वीकारावा. मी आदरणीय रविभाऊ मुंडगावकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सत्कार करावा. सन्माननीय सन्माननीय श्यामजी भोतळा या शहरातील एक नामांकित विमा प्रतिनिधी, एक मोठं काम त्यांचं आहे, असे मी श्यामभाऊंना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं. सोबतच जानोरकर मंगल कार्यालयाचे संचालक मालक सन्मान्य गुणवंतरावजी जानोरकर यांना सुद्धा विनंती की त्यांनी विचारपीठावर यावं. सन्माननीय श्यामजी भुतडा यांना विनंती आहे की त्यांनी विचारपीठावर यावं. मी आदरणीय ॲडव्होकेट संतोष भुरे, नवनिर्वाचित जिल्ह्याचे प्रचार प्रमुख यांना विनंती करतो की त्यांनी आणि आदरणीय श्यामजी भुतडा यांचा शाल श्रीफळ आणि फोटो भेट त्यांना सप्रेम भेट देऊन त्यांचा सत्कार करावा. एक मोठी मदत, एक दिवसाचं जेवण आदरणीय श्याम दादा भुतडा यांनी या ठिकाणी आमच्या समितीला दिलेला आहे. विमा अभिकर्ता आहे, एक मोठं काम या शहरामध्ये त्यांचं आहे, एक सन्मानानं एल I C मध्ये त्यांचं नाव घेतलं जाते असे श्यामजी भुतडा यांचा सत्कार या ठिकाणी ॲडव्होकेट संतोष दादा भुरे करतायत. या ठिकाणी प्रभात किड्स हे नाव अतिशय शिक्षण क्षेत्रातलं मोठं नाव आणि त्याचे संचालक सन्मान्य डॉक्टर गजानन गजाननरावजी नारे. एक आंतरराज्यीय समूहगान स्पर्धा राष्ट्रसंतांच्या भजनाची या ठिकाणी संपन्न झाली. त्यामध्ये आदरणीय गजाननजी नारे यांनी सर्वच बक्षिसं एकट्याच माणसानं दिली आणि आमले महाराजांच्या नावानं सुद्धा त्यामधला एक भाग होता, ती बक्षिसं आकाश हरणे यांनी दिली. आकाश हरणे या ठिकाणी उपस्थित आहेत आदरणीय डॉक्टर गजाननरावजी नारे यांच्या वतीनं आणि त्याचा सुद्धा सत्कार, कारण की त्याने सुद्धा एका शालेय स्पर्धेची बक्षिसं दिली आहेत. आकाश हरणे हा मंडळाचा कार्यकर्ता आणि हरिभक्त परायण आमले महाराजांचा नातू आहे, मुलीचा मुलगा. मी या ठिकाणी आदरणीय बालमुकुंद भाऊ भेरडे यांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर गजाननरावजी नारे यांच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा सत्कार करावा.
या ठिकाणी गुणवंतरावजी जानोरकर उपस्थित आहेत, ज्यांनी या हॉलमध्ये आपण बसलेल्या आहोत, हा मोफत हॉल ज्यांनी आम्हाला दिला आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आजच नाही, सेवा मंडळाचा कुठलाही कार्यक्रम असो, मग स्वराज्य भवनचा पुण्यतिथी महोत्सव असो, मग मंगल कार्यालयाचा कुठलाही तुम्हाला भांडे लागो, बिछायत लागो, आम्ही पाच रुपयांना कधी दिले नाही, असे गुणवंतरावजी जानोरकरांचा सत्कार सुद्धा होणं अतिशय अगत्याचं आहे. मी आदरणीय खोडे महाराजांना विनंती करतो की या सेवाभावी व्यक्तिमत्वाचा सत्कार आपल्या हातून आपल्या पवित्र हाताने व्हावा असं विनंती करतो. मदत करणाऱ्यांची यादी मोठी आहे, पण काही लोक आले, काही येऊ शकले नाहीत, काही येतील. आपल्याला जसे जसे वेळ मिळेल तसं आपण एक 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 मिनिटात तो सत्कार उरकूया. परंतु या ठिकाणी एक परिवारातील सत्कार, परिवारातील लोकांचा सुद्धा पाठीवरून हात फिरणं अतिशय गरजेचं आहे. लोकांचा उत्साह वाढतो काम करण्याचा. या ठिकाणी प्रचार प्रमुख म्हणून अकोला जिल्ह्याची जबाबदारी पूर्वी आदरणीय सावळे गुरुजींकडे होती, परंतु गुरुजी शिक्षक आहेत, अकोला अकोला अपडाऊन करावं लागते, कीर्तनाचे कार्यक्रम आहे, प्रबोधनाचं सातत्यानं काम करतात, परंतु कामाच्या व्यस्ततेमुळे प्रचार प्रमुखाची जबाबदारी त्यांनी नम्रपणे मला राहू द्या बाजूला, मी आहेच, प्रचार प्रमुख जरी नसले तरी अतिशय मोठं काम या जिल्ह्यामध्ये आदरणीय सावळे गुरुजींचं आहे. त्यानंतर गुरुदेव सेवा मंडळाने आदरणीय ॲडव्होकेट संतोष दादा भुरे यांच्या कामाची दखल घेऊन त्यांना या ठिकाणी प्रचार प्रमुखाची जबाबदारी माझ्यासोबत त्यांना दिलेली आहे. मी या ठिकाणी आदरणीय संतोष दादा भुरेंना नियुक्तीपत्र आणि त्यांचा सत्कार करण्याकरता या ठिकाणी आदरणीय राजेशजी बेल्यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय दादांचा सत्कार करावा. आदरणीय रवींद्र भाऊंना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सत्काराकरता उभं राहावं. तुम्ही अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहात आणि अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाने त्यांची नियुक्ती या ठिकाणी केली.
पुण्याच्या एकदा सर्व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं आहे, अधिक एक आवर्जून उल्लेख करेल मी, मी वारंवार करत असतो तर मला करावं वाटते की त्या महोत्सवामध्ये पंधरा वर्षापासून आदरणीय पाटेकर दादा एक व्यक्तिमत्व असं आहे, बंडूभाऊ शेळके, मारोतराव शेळके होते त्यांचे वडील, ते महाराजांच्या सोबत होते, भजन भजनाला साथीला असायचे. त्यांच्या दुसऱ्या पिढीमध्ये, तिसऱ्या पिढीमध्ये माणिक शेळके असेल त्यांचा मुलगा. पंधरा वर्षापासून त्या महोत्सवामध्ये कधी तो माणूस स्टेजवर नाही आला, परंतु महोत्सवामध्ये जेवढे हजारो लोक येतात त्या सर्व लोकांची जोडा चपल्या जोडा चपल्या सांभाळण्याची व्यवस्था शेळके परिवार करतो. मी आदरणीय बंडूभाऊंना विनंती करतो की त्यांनी यावं आणि नरेंद्र दादांना विनंती करतो की बंडूभाऊ शेळकेंचं स्वागत म्हणजे शेळके परिवाराचं स्वागत आहे असं आम्ही समजतो. त्यांची आई असतील, बंडूभाऊ शेळके असतील, त्यांची मुलं असतील, त्यांची पत्नी असेल, हे सर्व या ठिकाणी त्या ठिकाणी पादत्राणे सांभाळण्याचं काम करतात. आदरणीय काँग्रेस पक्षाचे नेते सन्माननीय प्रकाश भाऊ तायडे या ठिकाणी आलेले आहेत. प्रकाश भाऊंना विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं. या ठिकाणी सन्माननीय प्रकाश भाऊ तायडे उपस्थित झाले आहेत. त्यांनी सुद्धा या ठिकाणी एक दिवसाचं जेवण त्या महोत्सवामध्ये दिलं होतं. सन्मान्य मंगेश दादांना सुद्धा विनंती की त्यांनी विचारपीठावर यावं. या मंगेश दादा, कराळे ज्वेलर्सचे संचालक सन्मान्य मंगेश दादा. मी या ठिकाणी प्राध्यापक विलास राऊत सर यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय प्रकाश भाऊंचा या ठिकाणी सत्कार करावा. या सर. सन्माननीय प्रकाश भाऊ तायडे राजकीय एक व्यक्तिमत्व या जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित आहे. राजकीय असले तरी सामाजिक भान प्रकाश भाऊंना मोठा आहे आणि या कार्यक्रमाला स्वराज्य भवनाचं ग्राउंड पंधरा वर्षापासून ते इतरांकडून भाडं घेतात नाही घेत आम्हाला माहित नाही, परंतु आमच्याकडून कधीच भाडं त्यांनी घेतलं नाही. त्यामुळे काँग्रेस कमिटीचे सुद्धा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी कराळे ज्वेलर्सचे संचालक सन्माननीय मंगेश भाऊ कराडे, सन्माननीय देमा कराडे, एक मोठं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये या अकोला शहराचे नगराध्यक्ष नगरपालिकेचे होऊन गेले. दादा त्यांचे नातूच ना, त्यांचे नातू सन्माननीय मंगेश दादा कराडे या ठिकाणी उपस्थित आहे. एक तिसरी पिढी गुरुदेव सेवा मंडळाचं काम करते आहे आणि एक मोठं ज्वेलर्स या ठिकाणी एक अभिमानाची गोष्ट आहे. आपल्या परिवारातला एक माणूस या मोठ्या मार्केटमध्ये सोन्याचं दुकान थाटून बसलाय आणि तेही मोठं दुकान, आणि तेही या कामाला बळ देऊन ज्या दिवशी आम्ही पत्रिका छापायला बसलो बालमुकुंद दादा, त्या दिवशी आमच्याकडे खरंच पैसे नव्हते. मग आम्ही विचार करत असलो, शेख गुरुजी, संत दादा, आम्ही साबळे गुरुजी सर्वजण, की पत्रिका पत्रिका कोणाकडून छापायच्या. आमच्या मनात नाव आलं की आपण कराडे दादांकडे हक्काचा हक्काचा माणूस आहे, आपण गेलो तर परत करणार नाही. त्या ठिकाणी पस्तीस हजार रुपयाच्या पत्रिका झाल्या आणि दादांना सांगितलं की दादा पत्रिका छापून पाहिजे, बाकीचा कार्यक्रम पत्रिका छापल्यानंतरच होईल, वर्गणी मागताना पत्रिका द्यावी लागते, मग पत्रिकाच नाही छापली तर वर्गणी कशी मागाल. दादांनी पस्तीस हजार रुपयाच्या पत्रिका एका एका झटक्यात आम्हाला छापून दिल्या. आदरणीय मंगेश दादांचा या ठिकाणी सत्कार, मला असं वाटतं की खोडे महाराजांच्या हस्तेच तो सत्कार झाला पाहिजे. आदरणीय खोडे महाराजांना विनंती करतो की त्यांनी मंगेश दादांचा या ठिकाणी सत्कार करावा. या ठिकाणी एका बालमंडळाचा एक शेवटचा सत्कार आपण करूया. बाळापूर तालुक्यामध्ये दधम नावाचं गाव आहे, पुनर्वसित गाव आहे आणि लांब लातूरच्या पलीकडून त्या गावचं पुनर्वसन आमच्या बाळापूर तालुक्यामध्ये झालं. बहुतेक ऐंशी लोक टक्के लोक आदिवासी त्या गावामध्ये आहेत. त्या आदिवासी मुलांचं भजन मंडळ या ठिकाणी आलं. छोट्या छोट्या लोकांच्या पाठीतून हात फिरवला, ते सुद्धा मोठं काम करू शकतात. मी आदरणीय बबनरावजी जाधव आणि त्यांच्या सर्व बालमंडळाला विनंती करतो की त्यांनी विचारपीठावर यावं आणि खोडे महाराजांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा त्यांच्या पाठीवरून हात फिरवून त्यांना आशीर्वाद द्यावा. सन्माननीय बबनरावजी जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी आणि बाल मंडळ यांनी यावं. ही आदिवासी मुलं आहेत आणि सातत्यानं सामुदायिक प्रार्थना दधम गावामध्ये चालते.
दधम हे गाव पातूर तालुक्यातलं आहे आणि मी व्याळाला असताना एकतीस एकतीस वर्ष एम एस पीला हे गाव माझ्याकडे होतं आणि एकतीस वर्षामध्ये हे गाव गुरुदेव मंडळाचे समर्पित होऊन नेहमी सामुदायिक प्रार्थना करतात. आपल्या समितीच्या इथं आले व कार्यक्रमात आले होते, पण तिथं त्यांचा सत्कार झाला नाही, त्यामुळे ते त्यांचा सत्कार इथे घेण्यात येत आहे.
हे मागच्या याला सांगतो म्हणा. ए मित्रा, इकडून ये, तिकडून ये, तिकडून इकडून उभा राहा. या तिकडून. ए बेटा, तू इकडून ये. ए, तू इकडून ये, इकडून ये पटकन ये. इकडून ये, इकडून ये, इथे समोर. हा, इकडे समोर लक्ष द्या सर्व. ठीक, एक मिनिट या.
चला,
हाय, ठीक.
धन्यवाद. चला चला चला. या ठिकाणी अन्नपूर्णेश नंदकिशोर पाटील, अध्यक्ष अन्नपूर्णा संस्थान, अन्नपूर्णा माता संस्थान, आपल्या जुन्या शहरामध्ये शेगाव रोडला एक मोठं अन्नपूर्णा माता संस्थान आहे. त्या संस्थानचे अध्यक्ष सन्माननीय अन्नपूर्णेश नंदकिशोर पाटील हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एक मोठं सहकार्य त्यांच्या वडिलांपासून. हाही कार्यक्रम जो इथं होत आहे, त्यांनी आम्हाला सूचना केली होती की मी सर्व लोकांना जीव घालतो, तुम्ही माझ्या मंदिरावर कार्यक्रम घ्या, परंतु उन्हामुळे ते शक्य नसल्यामुळे आपण या या ठिकाणी धानोरकर मंगल कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतोय. मी या ठिकाणी आदरणीय डॉक्टर गजाननरावजी काकड समितीचे उपाध्यक्ष उपस्थित आहेत. मी अन्नपूर्णेश पाटील यांचा सत्कार करण्याकरता डॉक्टर गजाननरावजी काकड यांना विनंती करतो की त्यांनी सन्माननीय अन्नपूर्णेश पाटील यांचा सत्कार करावा. त्यांनी एक दिवसाचं जेवण यावर्षी समितीला दिलेलं आहे. दरवर्षी त्यांचा जेवणाचा कार्यक्रम समितीला प्राप्त होत असतो. मी आदरणीय काकड यांना विनंती करतो की त्यांनी अन्नपूर्णेश पाटलांचा सत्कार करावा. अकोला डायलिसिस सेंटरचे डॉक्टर जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय जाधव साहेबांना विनंती करतो की त्यांनी विचारधार येऊन आमचा सत्कार स्वीकारावा. एक सेवेकरी माणूस ज्यांनी डायलिसिसच्या माध्यमातून एक मोठी सेवा अकोला शहरामध्ये आणि त्यांची टीम या ठिकाणी सेवा करते. मी डॉक्टर जाधव यांना विनंती करतो की त्यांनी आदरणीय प्रकाश भाऊ तायडे यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार स्वीकारावा.
या ठिकाणी सर्व सत्कार मूर्तीचे पुनश्च स्वागत करतो आणि या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम संपलाय. त्यानंतर लगेचच राष्ट्रीय कीर्तनकार व्यसनमुक्ती सम्राट खोडे महाराजांच्या.